हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं इथून पुढचे व्हिडिओ माझ्या माहेरचे येतील, तर तेच हे व्हिडिओ आहेत. दोन दिवसाचे सोबतच एडिट केले, गुरुवार आणि शुक्रवार दोन्ही व्हिडिओ मी एकत्रच घेतले, कारण की शुक्रवारचा आमच्या इथे खूप मोठा बाजार असतो, मग त्याचा पण व्हिडिओ मी याच्यातच टाकलेला आहे. तर घरी थोडीशी साईनी मदत केली, त्यानंतर त्याला मी कटिंग करायला आणलं होतं. मदत म्हणजेच आमच्या इथे माहेरी जे वडापावचे हॉटेल आहे तर त्याची पूर्वतयारी सगळी घरूनच करून द्यायला लागते. तर नाश्त्यामध्ये छान असं केलं होतं, म्हणजेच दारावर जे येतात त्यांच्याकडून उडीद वडा आणि चटणी घेतली होती. त्यानंतर बाकीची सर्व घरातली कामे आवरली आणि मी जे ऑनलाईन काही मागवल्या होत्या वस्तू त्यासुद्धा आल्या. तर मी जे आत्तापर्यंत जेवढ्या जेवढ्या वस्तू ऑनलाईन मागवल्या आहेत, म्हणजे जास्त करून मी कपडेच मागवते, तर ते सुद्धा एकदम छान आलेले आहेत. तर हे बेडशीट घेतलं होतं, त्या बेडशीटमध्ये एक बेडशीट, दोन उशीचे कवर आणि एक पायपुसणी पण त्याच्यावर आली होती. तर याची प्राईस होती फक्त एकशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतर जे साईचे ड्रेस होते ते सुद्धा मागवला. तर अगदी स्वस्त, म्हणजे कपडे जर चांगले असले तर घ्यायला काही वाटत नाही, अगदी छान अशी क्वालिटी त्याची आली होती. त्यानंतर हे जे दोन टॉप आहेत ते सुद्धा मागवले. आणि त्यानंतर जसं की मी म्हटलं आहे शुक्रवारची जी पूर्वतयारी करावी लागते, तर हेच जे मिरच्या वर वगैरे खुडणं अख्खा दिवस त्याच्यातच जातो, कारण की सगळी तयारी ही घरून करून द्यायला लागते. तर दिवसातून दोन ते चार वेळा तरी कुकर बटाट्याची जे वडापावची जे भाजी असते ती घरून करून द्यायला लागते. तर याच्या आधी तुम्ही जी पाहिली ती सकाळी करून दिली आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा तेच करून द्यावं लागतं. आणि शुक्रवारी जसं की म्हटल्याप्रमाणे हॉटेल असतं आमचं बाजारामध्ये, तर त्यासाठीच या इथे सुद्धा कुकर लावला होता. आणि त्यानंतर ना आता पुढे तुम्ही पहा ही भांडी, तर अशीच भांडी दिवसभर मम्मीला घासावी लागतात, म्हणजे दिवसातून दोन तीन वेळा तर एवढी भांडी पडतात. तर त्यानंतर ना केली ते म्हणजे देवाची दिवाबत्ती. आणि साई घरीसुद्धा शुभम करोती म्हणतो, तर इथं आल्यावर सुद्धा तो शुभम करोती म्हणत होता. आणि त्याला बटाटे सोलायला खूप आवडतं, तर या इथे एक कुकर लावून झालता, तसंच दुसरासुद्धा कुकर लावून झाला. आणि त्यानंतर ना स्वयंपाकाची पण तयारी करायची होती, तर स्वयंपाकामध्ये केली होती कोबीची भाजी, तसेच मसाले भात. तर सगळीच तयारी सोबतच चालू असते. सगळं म्हणजे एकदमच दोन गॅसचा कंटिन्यू हा गॅस चालूच राहतो, कारण की त्याच्यावर सारखे बटाट्याचे कुकर वगैरे ते लावूनच द्यावे लागतात. तर स्वयंपाकामध्ये छान अशा अळूच्या वड्यासुद्धा केल्या होत्या, मी ज्या अळूचे पानं घेऊन आले होते त्याच्यापासून. आणि आता इथून पुढच्या ज्या क्लिप आहेत त्या दुसऱ्या दिवशीच्या आहेत, शुक्रवारच्या. तर या इथे जे ही जी मांजर आहे ती दिवसातून दोन तीन म्हणजे अशी पाळलेली नाही आहे, बाहेरचीच आहे, तरीसुद्धा ती दूध प्यायला दोन तीन टायमिंगला इथे येते.
आणि जसं की म्हटलं आहे यात्रा आहेत तर त्यासाठी जे एसर करून ठेवतात ते सुद्धा केलं. आणि त्यानंतर बरेच दिवस झाले बाजारात गेले नव्हते, तर बाजारात सुद्धा एक फेरफटका मारला. तर अगदी खूप मोठा असा बाजार असतो शुक्रवारचा. आणि त्यामध्ये जे माझे जोडवे खराब झाले होते तर मम्मीने मला छान असे जोडवेसुद्धा केले. बाजारच्या दिवशी गावामध्ये खूप गर्दी असते आणि त्याच्यानंतरच दोन दिवस शनिवार रविवार यात्रा आहे, तर त्याचेसुद्धा खूप असे लोकांची गर्दी वगैरे होती. आता इथून एंट्री होती जी बाजारामध्ये आतमध्ये जायची. आणि हा आठवडे बाजार शुक्रवारचा असतो, त्यामुळे आसपासचे जे वाड्या वस्त्या असतात तिथून सुद्धा असंख्य लोक या इथे बाजारात येत असतात, कारण की हा बाजार त्या भागातला मोठा बाजार असतो. तर अशी बाजारच्या दिवशी गजबज असते बाजारामध्ये. बऱ्याच दिवसांनी गेलो होतो, कारण की पहिलं बाजारात जायचं आणि ज्यावेळेस आम्ही चौथी पाचवीला होतो ना त्यावेळेस अशी लिस्ट करून न्यायचो की का बाजारातून काय काय आणायचं आणि हौसेने मैत्रिणी मैत्रिणी मिळून बाजार बाजार करायला जायचो. तर गाजरसुद्धा छान होते, तर गाजरसुद्धा घेतले, म्हटलं हल हलवा करावा. त्यानंतर ना या इकडे आले की सगळे फळांचे स्टॉल किंवा खाऊचे जे भेळ वगैरे असते त्याचे दुकानं लागलेले असतात. तर यात्रेसाठी पाळणेसुद्धा आले होते. लवकरच आपल्या यात्रेचा सुद्धा व्हिडिओ येईल. आणि आता उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, तर सगळीकडे सरबत किंवा ऊसाचा रस हे चालूच असतात. तर आम्ही सुद्धा येताना छान असा ऊसाचा रस पिलो. आणि तिथून नंतर घरी आल्यानंतर ना पुन्हा दुपारी जी हॉटेल म्हणजे म्हणजे जी भाजी द्यायची होती त्याचीसुद्धा तयारी चालू होती. तर दिवसभर असाच जातो मम्मीचा तरी कामात. आणि त्यानंतर म्हणजे आमची तर फेमस म्हणजेच आमच्याच हॉटेलमध्ये जो वडा सॅम्पल असतो तो, तर त्याची छान अशी भाजी आणि त्यानंतर न वडापाव हे आणले होते. जास्त क्वांटिटीमध्ये आणले, कारण की पाहुणेसुद्धा येणार होते यात्रेसाठी, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे आणले. त्यानंतर ना पार्लर टाईम, कारण की माहेरी आल्यावरच रिलॅक्स असा टाईम भेटतो की स्वतःसाठी वेळ देता येतो. तर मी सुद्धा पार्लरमध्ये गेले, केस वगैरे कापले. तर असा छान असा कट केला, म्हणजे केस पण खूप खराब झाले होते, कारण की एवढी पण व्यवस्थित अशी आपल्याला काळजी घरी घेता येत नाही. मला तर प्र पर्सनली नाहीच येत. तर असा हा कट मी केला होता. त्यानंतर ना घरी आल्यानंतर ने पाहुणे वगैरे म्हणजेच मावशीचे जे घरचे ते आले होते, तर असा मुलांचा दिवसभर धिंगाणा चालू होता चार पाचच्या नंतर.
आणि त्यामध्ये परत यात्रेची सुद्धा तयारी म्हणजे दुसऱ्या दिवशीचे वाटण वगैरे काढणे. आणि गाव जरी मोठं असलं तरी येथे कुठेच बाग वगैरे नाही, तर मुलांना फिरायला कुठं जायचं तर शेजारीच कार्यालय आहे, तर त्या कार्यालयामध्ये घेऊन गेलो होतो. आणि त्यानंतर घरी आल्यावर गाजर गाजर तर आणले होते, तर मग वहिनींनी छान असा गाजराचा हलवा केला. त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या दुसऱ्या चॅनेलवर लवकरच अपलोड होईल, कारण की आता दोन दिवस तरी व्हिडिओ टाकणं होतं आहे का नाही माहीत नाही, कारण की आज उद्या यात्रा आहे आणि पाहुणे आम्ही गेले दोन ते तीन वर्ष यात्रा केली नव्हती, तर यावेळेस केली. तर आता पाहुण्यांची रेलचेल चालूच असणार, त्यामुळे व्हिडिओ येतील का नाही ते माहीत नाही, पण आत्तापर्यंतचा व्हिडिओ तर तुमच्यासोबत मी अशा पद्धतीने शेअर केलेला आहे. तर असा आपला छान असा हलवा तयार झाला. आणि हलवा म्हणलं की ड्रायफ्रूट्स कुणाला आवडत नाही, सर्व सर्वांना तर आवडतात. तर जे घरात होते तेच टाकले, बदाम आणि बदामच टाकले, कारण की बदाम घरात होते. आणि हो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. आणि बाजार म्हटलं की महत्त्वाचा जो आयटम असतो तो म्हणजेच भेळ. तर भेळसुद्धा आणली होती भावाने, भेळ जिलेबी वगैरे, कारण की बहिणीची मुलं किंवा भावाची मुलं आली की लहान मुलं घरात असले की खाण्याच्या वस्तू तर भरपूरच असतात. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.